Sindhudurg Ratnagiri Loksabha मतदारसंघात राणे विरुद्ध राऊत अशी लढत झाली आहे. म्हणजेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनाही रत्नागिरीत जाहीर सभा घ्यावी लागली. याचा अर्थ शिवसेना ठाकरे गटाने केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यासमोर चांगलंच आव्हान उभं केलेलं दिसतंय. स्वतः उद्धव ठाकरे यांनी vinayak raut यांच्यासाठी जोरदार प्रचार केला असल्याचं बोललं जात आहे. राणेंना या मतदारसंघात सलग 2 वेळा पराभव स्वीकारावा लागलाय, तर दुसरीकडे vinayak raut हे सलग दोन्ही वेळा मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यामुळे हॅट्रिक नेमकी कोणाची होणार असा प्रश्न चर्चेत आहे. त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. इथल्या मतदानाच्या टक्केवारीबाबत अगोदर चर्चा करूयात. Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघात यंदा 59.23% मतदान झालेलं दिसतंय. विशेष म्हणजे 2019च्या तुलनेत हे मतदान जवळपास 6% कमी आहे. 2019ला या मतदारसंघात 56.6% मतदान झालं होतं. आता हा कमी झालेला मतांचा टक्का नेमकं कोणासाठी अडचणीचा ठरणार याबाबत चर्चा होते. राजकीय पटलावर घडलेल्या अनेक घटना पाहता narayan rane यांना तिकीट मिळायला बराच वेळ लागला. त्या तुलनेत ठाकरे गट सरस ठरल्याचं दिसतंय. आता या मतदारसंघात भाजपचा 1, ठाकरे गटाचे 2, शिंदे गटाचे 2 तर अजित पवार गटाचा 1 आमदार आहे. आता साहजिकच राणेंचा डाव शिंदेच्या हातात आहे. आता शिंदे इथून काय करू शकतात या संदर्भात आपण एक व्हिडिओ केला, तो आपण पाहू शकता. सिंधुदुर्ग रत्नागिरीत प्रचारात राणेंनी सर्व सत्तापदे भोगूनही जिल्ह्याचा काय विकास केला हा मुद्दा चांगलाच गाजला. सोबतच केंद्रात मंत्री असूनही किती उद्योग कोकणात आणले अशी विचारणाही विरोधकांकडून केली जात होती आणि कुठे ना कुठे याच ठाकरे सेनेच्या जाळ्यात राणे अडकत गेले अशी चर्चा आहे. राणे ठाकरे गटाच्या टार्गेटवर आल्यामुळे ही निवडणूक चुरशीची आणि मोठी रंगतदार ठरली आहे. आता शिवसेनेच्या आक्रमक प्रचारापुढे राणे फारसे फोकस झाले नाहीत असंही बोलले जाते. त्यांनी मोदींच्या नावाने मत मागितली, पण यावेळी मोदी लाट नसून स्थानिक मुद्दे केंद्रस्थानी होते, म्हणून त्याचा त्यांनी किती लाभ होईल हे सांगता येणं अवघड दिसतंय. इथे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातील सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात प्रत्येकी 3 विधानसभा आहेत. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ शिवसेनेचा गड राहिलाय. दुसरी बाब म्हणजे हा मतदारसंघ भाजपला गेल्याने शिंदे गटातील काही कार्यकर्ते नाराज असल्याचे दिसतंय. तसंच भाजपमध्येही अंतर्गत नाराजी असल्याची चर्चा आहे. 1991ला काँग्रेसने इथे बाजी मारली. त्यानंतर 1996 पासून 2009 पर्यंत इथे शिवसेनेचा खासदार राहिला. 2009चा अपवाद वगळता पुन्हा हा मतदारसंघ शिवसेनेने आपल्याकडे खेचून आणला. काँग्रेसलाही या मतदारसंघाने साथ दिली होती, पण खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ शिवसेनेचा गड राहिलाय.
Suresh Prabhu यांनी या मतदारसंघाचे शिवसेनेकडून 4 वेळा प्रतिनिधित्व केले. त्यानंतर vinayak rautही 2 वेळा निवडून आले. काँग्रेसकडून सुधीर सावंत आणि निलेश राणे यांना एकदा संधी मिळाली होती. शिवसेनेच्या सतत मागे राहणारा हा मतदारसंघ म्हणून याची ओळख आहे. मात्र आता शिवसेनेत फूट पडली आहे, त्यामुळे इथला निकाल महत्त्वाचा ठरू शकतो. तुमच्या मते इथे कोणाचा विजय होऊ शकतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.